मालेगाव येथे 12 बेरोजगार तरुणांना मार्केट कमिटीमध्ये नोकरीचे आमिष दाखवून त्यांच्या नावावर बँकेमध्ये विविध खाते उघडून अल्पावधीतच करोडोचे ट्रान्झॅक्शन झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात त्या मुलांनी प्रथमतः नामदार दादाजी भुसे यांच्याकडे सदर घटना सांगितल्यानंतर सदर घटनेला वाचा फुटली व पोलिसांनी तपास करावा अशी मागणी केली. त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. दरम्यान या तरुणांनी भाजपचे ज्येष्ठ नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांच्याकडे आम्हाला न्याय मिळावा, या ट्रान्झॅक्शनशी आमचा काही एक संबंध नाही असे निवेदन दिले. त्यानंतर किरीट सोमय्या हे आज मालेगावी दाखल झाले आणि त्यांनी तक्रारदारांची संपूर्ण बाजू ऐकून घेतली. त्यानंतर किरीट सोमय्या हे नाशिक मर्चंट बँक तसेच संबंधित पोलीस स्टेशनला भेट देऊन सदर प्रकार हा गंभीर असून निवडणूक प्रक्रिया जवळ असताना बेरोजगार मुलांच्या नावावर झालेला हा कोट्यावधीचा व्यवहार हा गैरप्रकार असून वोट जिहादशी संबंधित असून यात मोठी टोळी सक्रिय असल्याचा गंभीर आरोप त्यांनी यावेळी केला आणि या संदर्भात सखोल चौकशी व्हावी म्हणून त्यांनी आज मालेगावी भेट देत बँकेच्या अधिकाऱ्यांशी तसेच पोलिसांशी संवाद साधला असून सदर प्रकरण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच गृहमंत्री अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर टाकला असून त्याची चौकशी त्वरित व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणातील मुख्य सूत्रधार सिराज अहमद मोहम्मद हारून मेमन, राहणार गांधी मार्केटजवळ, वय 41, याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याला आज कोर्टात हजर केले असता आरोपीचे वकील ज्येष्ठ विधितज्ञ वासिफ वकील यांनी आरोपीच्या वतीने युक्तिवाद केला. मेहरबान कोर्टाने 19/11/2024 पर्यंत या आरोपीला पोलीस कस्टडी दिली असून पुढील तपास DYSP Suraj Chavan व त्यांचे पथक तसेच आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मगर साहेब हे या तपासाला त्यांना साथ देत आहेत. बघूया सविस्तर या संदर्भात यावेळी किरीट सोमय्या त्याचबरोबर ॲडव्होकेट वासिफ वकील काय बोलले आमच्याशी, बघूया सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
हे तुम्ही पण हात
Thank you sir.
जे तक्रारदार आहेत ते मला भेटायला आलेत, त्यांचं निवेदन ते वाचताय.
माननीय डॉक्टर किरीटजी सोमय्या साहेब, विषय सिराज अहमद हारून मेमन, राहणार सर्वे नंबर 215/2, प्लॉट नंबर 29, मोहल्ला नगर, उस्मानाबाद, मालेगाव, स्वेस हायस्कूलजवळ ह्या जिहादी वृत्तीच्या व्यक्तीने आम्हाला नोकरीचे आमिष देऊन आमच्या नावाने Nashik merchant bank, bank of Maharashtra Malegaon शाखा मालेगाव येथे आमचे बोगस अकाउंट तयार करून परस्पर कोट्यवधी रुपयांचा अपहार, भ्रष्टाचार करून आमची फसवणूक केल्याबाबत अर्जदार कुमार जयेश लोटन मिसाळ व इतर महोदय, वरील विषयान्वये सिराज अहमद हारून मेहमद राहणार मालेगाव याने मला व माझे इतर मित्रांना मालेगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे नोकरीस लावून देतो असे आमिष देऊन महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 याच्या पार्श्वभूमीवर Nashik merchant cooperative bank limited Malegaon शाखा या बँकेत आणि बँक ऑफ महाराष्ट्र मालेगाव शाखा येथे आमच्याकडून आधार कार्ड, पॅन कार्ड व फोटो घेऊन व आमचे बोगस खाते उघडून आम्हाला विश्वासात न घेता व आमच्या खात्यावर शेकडो कोट्यवधींचे रुपयांचे व्यवहार करून अपहार केला आहे, भ्रष्टाचार केला आहे. तरी आम्हाला न्याय मिळावा अशी आमची सर्वांची नम्र विनंती. आपले नम्र अर्जदारांच्या सह्या जयेश लोटन मिसाळ, गणेश लोटन मिसाळ, धनराज देवीदास बच्छाव, प्रतीक पोपट जाधव, ललित नानाजी मोरे, मनोज गोरख मिसाळ, राजेंद्र नवकुमार बिंद आणि इतर आमचे 5 मित्र यांच्यासह आम्ही आदरणीय किरीटजी सोमय्या यांना हे निवेदन सादर करीत आहोत.
परवाच्या दिवशी एक आरोप केला होता का मालेगावमध्ये वोट जिहाद झालेला आहे व तरुणांची फसवणूक झालेली आहे कोट्यावधीची. आज तुम्ही मालेगावला भेट दिली, काय तुमचं म्हणजे भेट देण्याचं कारण काय आणि काय तुमचं म्हणणं आहे?
मी आरोप करत नाही कधी. मी गुन्हेगारनी जो गुन्हा केला तो त्याची माहिती देतो. या घोटाळ्याचा FIR झालेला आहे. ED, income tax विभाग, निवडणूक आयुक्त, CBI, राज्य सरकार, इकॉनॉमिक ऑफेन्स विंग, कंपनी मंत्रालय, रिझर्व्ह बँक यांनी याची चौकशी सुरू केली आहे. निवडणुकीत फक्त 22 दिवसाचा अंतरात 125 कोटीहून अधिक रुपये देशभरातल्या 9 राज्याचा 200 ब्रांचेस, बँक ब्रांचेस मधून छोट्या छोट्या लोकांचा खात्यात जमा झाले, ज्यांनी आयुष्यात कधी ज्यांच्या बँकेत 2, 5, 10 हजाराचा व्यवहार बघितले नाही, त्यांच्या खात्यात 10-10, 15, 20-20 कोटीचे व्यवहार हे पैसे अवघ्या 4 दिवसात काढून घेण्यात आले आणि हवाला ट्रान्झॅक्शननी महाराष्ट्राच्या अनेक शहरात मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर येथे जवळजवळ 110 कोटी पाठवण्यात आले. आणि हे सगळे उद्योगधंदे करणारा सिराज मोहम्मद हारून मेमन, ज्या व्यक्तीचं मी दुकान आणि त्याची माहिती घेतली की ज्याची ऐपत 5-10 कोटीची नाही, तो या लोकांचे, या तक्रारदार जे 12 तक्रारदारनी मला पूर्ण कथा माहिती दिली, तर हे सिराज अहमदचं काम नाही आहे, हे जयेश मिसाळचंही काम नाही. सिराज हा एक प्यादा आहे, एजंट आहे. कारण की देशभरातील 9 राज्यात 175-200 गावात ना 2200 क्रेडिट एंट्रीज, 110 कोटी रोख रक्कम काढून ठिकठिकाणी वोट जिहाद करणारा संस्थांना, नेत्यांना, लोकांना हवालानी पाठवणं एवढी कॅपॅसिटी सिराज अहमदची नाही आहे. म्हणून मी प्रत्यक्षात मालेगावला आलो आहे. माजी गृहमंत्री माननीय अमित शहाजी यांच्याशी पण खूप विस्तृत चर्चा झालेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी गेले 4 दिवस मी चर्चा करीत आहे, पाठपुरावा करीत आहेत. याचा मागे आंतरराष्ट्रीय कोणती तरी ताकद आहे की ज्याचं एवढं मोठं मायाजाळ आहे. हा पैसा निवडणुकीत वोट जिहादसाठी वापरला जाणार जात आहे. हा पैसा आला कुठून, गेला कुठे, याचा तपासात गती आणली पाहिजे. आणि मला विश्वास आहे की हा सगळ्या संस्था मिळून याचा मागचा जो मेन सूत्रधार आहे त्याला शोधून काढणार.
सर, काय मागणी कराल तुम्ही?
एक तर हे निर्दोष 12 लोक आहेत. मी पोलीस पासून, इन्कम टॅक्स पासून, सीबीआय असो, ईडी असो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो, महाराष्ट्र पोलीसचा आर्थिक गुन्हे विभाग, या सगळ्यांना प्रार्थना करतोय, या गरिबांना फसवण्याचा पाप त्या सिराजनी तर केलंच, पण नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकचा मालेगाव शाखेचा अधिकारी आहे आणि बँक ऑफ महाराष्ट्राचा इथला जो अधिकारी आहे त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे. आणि या कटात ते सहभागी आहेत. या गरिबांना जेलमध्ये टाकण्याचा सिराजचा आणि सिराजचा मागे जी अदृश्य शक्ती आहे तर या निर्दोषांवर यांनावर जे चौकशी विचारपूस करायची करा, परंतु मूळ सूत्रधार आणि हे जे 125 कोटी, हे तर 125 कोटी तर पकडले गेले, असे आणखीन पण झालं असेल तर त्या सगळ्यांची चौकशी ताबडतोब महाराष्ट्र सरकारने देशातल्या सगळ्यात इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीची मदत घ्यावी आणि याचा शोध घ्यावा.
आपण आपल्या ट्विटमध्ये वोट जिहाद म्हटलंय, नेमकं वोट जिहाद आणि याचं कनेक्शन कसं असेल, कसं असेल?
ह्यापूर्वी मी असं कधी ट्रान्झॅक्शन कधी ऐकलं नाही, कधीच नाही ऐकलं, तुमच्यापैकी कोणी ऐकलेलं नाही. हे सगळं ऑक्टोबर महिन्यात झालं, निवडणूक बॅकग्राऊंडवर झालं. हा पैसा जसा आला आणि जसा गेला, मी जसं सांगितलं सिराज बरोबर मोईन खान आहे, आणखीन एक कोणतरी आहेत, आणि मालेगाव तर वोट जिहादचं केंद्र आहे, तर त्याच्यामुळे हा पैसा तिथे गेला, या हवालाने गेलेले आहेत. हे मी माहिती देऊ इच्छितो. आपल्याला हे तर दिसतच नाही ह्यांची काय क्षमता, आणि म्हणून हा वोट जिहादसाठी पैसा गेला, निवडणुकीच्या काळात निवडणुकीत वापरण्यात आलेला पैसा आहे आणि त्याची तीव्र गतीने चौकशी झाली पाहिजे.
किती बँकेतनं हे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि इतर राज्य पण याच्यात सामील आहेत का, कसं आहे?
यात मी तुम्हाला सांगतो, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, ओडिसा, पश्चिम बंगाल, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात या इथून हे बघा, मी जे सांगतो हे हकीकत आहे, खरं आहे, पण याच्या व्यतिरिक्त पण असेल. म्हणजे आपल्या सगळ्यांचा तपास अवघ्या 4 दिवसात 7 नोव्हेंबर रात्री FIR झाली आहे, पण इथपर्यंतची माहिती मिळाली 200 ब्रांचेस. आता असंही असू शकतं मोठं शहर असेल तर एका शहरातले 2-4 ब्रांच असेल, पण याचा अर्थ असा झाला ना 200 ब्रांचेस म्हणजे किमान 100 शहर असेल. जवळजवळ 2,500 ते 3,000 क्रेडिट आले आहेत बँकांकडे. आणि हे तर परत मी सांगतो, ह्याची तर माहिती यांना थोडीफार कळली. सिराजनी यांना सांगितलं होतं की नाशिक मर्चंटमध्येच खातं उघडणार, तर बँक ऑफ महाराष्ट्रात तर सिराजनी स्वतःच फोर्जरी करून डायरेक्ट खातं उघडलंय. हे आणखीन bank of Baroda, bank of India, बाकी कोऑपरेटिव्ह मध्ये खातं उघडलं असेल की नाही माहित नाही. म्हणून हे प्रकरण भयंकर मोठं आहे. ही तर जे सिद्ध झालेली माहिती मी आपल्याला दिली. इथून 49 कोटीचा हवाला डायरेक्ट मुंबईत गेला, 50 कोटीचा डायरेक्ट गुजरातमध्ये गेला. हे हंड्रेड ऑफ क्रोड घोटाळा.
आपण म्हटलं की
मी हे सांगितलं, ही माहिती 100% खरी आहे, पण ही अपूर्ण आहे, कारण की 3-4 दिवसात आणि अजून तर फक्त पोलीसच करतायत. आता ED, CBI, reserve bank हे सगळे आणि 2-4 बँकांना जरा सरळ केले ना, मग आणखीन माहिती बाहेर येणार.
सर, हिंदी में थोड़ा आप।
सर, पण बँकेच्या अधिकाऱ्यांनी असं म्हटलं आहे का हे जे काही ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, हे सर्व जे तरुण आहे जे आज बोलत आहे त्यांच्या सहमतीने झालेलं असं बँकेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
शांशी आपण बोललात.
तुम्हाला काय वाटतं, बँकेचे अधिकारी खोटं बोलताय?
ते जरा एकदा सुरू झाला ना तपास. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. बँकेचा अधिकारी सगळ्यात पहिले जेलमध्ये जाणार. ह्यांचे नॉर्मल बँक अकाउंट आहेत, म्हणजे तुम्हाला कळत समजते. म्हणजे आपण सह्या करतो, अ ब क अशी सही कोणी करत नाही. किरीट जयंतीलाल सोमय्या, KJS, 12 नवीन खाते उघडले जातात आणि 12च्या 12 मध्ये फक्त अल्फाबेट, अल्फाबेट म्हणजे अक्षर 3 किंवा कोणाचे फक्त अनिल. यांनी त्या बँकेत, ज्या बँकेत त्यांचं खातं होतं तिथे लाख रुपयाचे पण व्यवहार नाही आयुष्यातलं. एवढे कोट्यावधी रुपये येतात आणि एवढे कोट्यावधी काढले जातात. हे बँकेचे अधिकारी सरळ इन्व्हॉल्व आहेत.
या सगळ्या चक्रामागे या एक मिनिट, एक मिनिट.
बँकेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की सगळं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहे.
या चक्रामागे अमित शहाची
माझं काय म्हणणं आहे, आपण बँकेच्या अधिकाऱ्यांना थोडा मूळ जर 125 कोटी सिराजने पळवला आहे तो मुद्दा आहे.
या विषयावरती अमित शहा.
त्याचा का मुंबईत होते त्यावेळी चर्चा झाली. देवेंद्र फडणवीसची गेले 4 दिवस रोज माझी बातचीत सुरू आहे रविवारपासून. आणि याचा मागचा सूत्रधार यात एक नवीन पैशाची शंका नाही माझ्या मनात. मी हे आता मी माझं सांगतोय, हा पैसा फॉरेनहून आलेला आहे, हा मिडल ईस्ट मुस्लिम देशातून आलेला आहे. त्याचा मागे ISI आहे की दाऊद आहे की कोण आहे ते शोधावं लागणार. आणि हा पैसा, कारण की अशा प्रकारचे अनेक घोटाळ्या त्या अतिरेक्यांच्याकडे जो पैसा येतो NGOने, आता मुंबईत नाही महाराष्ट्रात 2 संस्था खूप प्रसिद्ध झाल्या. नाना पाटोळे पासून, पृथ्वीराज चव्हाण पासून, उद्धव ठाकरे, शरद पवार आणि अनेक फोटो या दोन्ही संस्थांच्या नेत्यांसोबत काढले आहेत. आता हे दोन्ही MVAच्या सगळ्या नेत्यांची टरकली आहे. शब्द चांगला नाही, अति अशुद्ध भाषा मी वापरत नाही, पण नाना पाटोळे आणि पृथ्वीराज चव्हाणनी ते उलेमा बोर्ड याचे निवेदन घेतला, जे फोटो आहेत टीव्हीवर बाईट दिलं. हा उलेमाची संस्था आहे, ती रजिस्ट्रेशन त्याचं किती वर्ष, त्याचे काही अकाउंटच नाही आहे. आणि त्यांनी 17 मागण्या केल्या आणि यांनी मान्य केल्या. दुसरं, मराठी सेवा संघ, मराठी महाराष्ट्र सेवा संघ ही एक आणखीन संस्था आहे, मराठी मुंबई सेवा संघ एक आहे. आणि त्यांनी सांगितलं आम्ही मुस्लिम मतदाताओं में जागृति लाने के लिए 400 NGO से फेडरेशन है.
आम्ही ठिकठिकाणी सभा घेतोय. मी आता कोकणाचा दौरा, त्याचे सगळे मी आकडे काढले, 500 रुपयेचा आर्थिक व्यवहार नाहीये. मग यांच्याकडे पैसा आला कुठून, येतोय कुठून, बोलवता धनी कोण आहेत हे शोधायचं.
सर, व फसवणूक वकील आहात, काय म्हणाले या बाबतीत? कोर्टात काय आर्ग्युमेंट झालं?
हे पहा, सिराज अहमद यांच्या वगैरे इतर लोकांच्या विरुद्ध छावणी पोलीस स्टेशन मालेगाव येथे गुन्हा दाखल झालेला आहे. ते गुन्हा दाखल झाल्याची माहिती सिराज अहमद यांना मिळाल्यानंतर सिराज अहमद हा माझ्यामार्फत काल स्वतःहून कोर्टात सरेंडर झाला. त्यामुळे कोर्टाने त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये घेण्याचा आदेश दिला आणि पोलिसांना ती माहिती त्याबद्दल इन्फॉर्मेशन कळवली. त्याच्यानंतर आज पोलीस अधिकारी, तपास अधिकारी हे DYSP साहेब हे स्वतः रिमांड रिपोर्टसहित हजर झाले होते आणि त्यांनी 7 दिवसाची या आरोपीची पोलीस कस्टडीची मागणी केली होती. त्यांचं म्हणण्यानुसार असं आहे की 100 करोडच्या आसपास अफरातफर पैशांची झालेली आहे. 12 लोकांचे नावाचे खोटे अकाउंट उघडले गेलेले आहे, त्याच्यात अमाऊंट डिपॉझिट झालेले आहे आणि ते पैसे या आरोपीने व इतर लोकांनी ते पैसे खोट्या सह्या वगैरे स्वाक्षऱ्या करून ते काढलेले आहे असं त्यांनी आरोप ठेवलेला आहे. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार या आरोपीने स्वतःचा आर्थिक फायदा करून घेतलेला आहे आणि फिर्यादी व इतर लोकांना आर्थिक नुकसान पोचविलेले आहे. आरोपीतर्फे बाजू मांडताना मी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं आहे की खाते उघडताना ID proof, Aadhaar card हे आवश्यक असतो, फोटो लागतात, त्याच्यानंतर स्पेसिमेन सिग्नेचर घ्यावे लागतात आणि ते मोबाईलशी लिंक असतं. त्यामुळे जेव्हाही पैसे भरले जातात किंवा पैसे विड्रॉ होतात त्यावेळी त्याचा मेसेज OTP हा मोबाईल फोनवर येत असतो. त्यामुळे या आरोपिताने त्यांच्या खात्यातून पैसे काढण्याचे प्रश्नच उद्भवत नाही. जर या आरोपीने जर पैसे काढले असते तर मेसेज त्यांच्या मोबाईल फोन, खातेदारांच्या मोबाईल फोनवर तो मेसेज गेला असता, पण तो असं काही नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की बँकेमध्ये नामको बँक, नामको मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक मालेगाव शाखा येथे CCTV फुटेजची व्यवस्था आहे, CCTV आहे. त्यामुळे जर आरोपी स्वतः जर तिकडे गेला असता आणि त्याने खोटे खाते उघडले असते तर ते CCTV फुटेजमध्ये त्या इमेजेस ते आले असते, त्यांचे फोटो आले असते. परंतु 12 खातेदार हे स्वतः तिथे गेलेले आहे, त्यांनी स्वतः ते खाते उघडलेले आहे, स्वतः ते स्वाक्षऱ्या केलेले आहे आणि जेही ट्रान्झॅक्शन झालेले आहे ते ऑनलाईन RTSनं ट्रान्झॅक्शन झालं आहे, कॅश अमाऊंट कुठलीही प्रकारची विड्रॉ झालेली नाही. तसेच त्यांच्यातर्फे असंही युक्तिवाद करण्यात आला होता की खातेदारांच्या ज्या फिक्स डिपॉझिट रिसीट आहे त्यावर या आरोपीने लोन घेतलेलं आहे. तर त्यावर मी देखील आम्ही युक्तिवाद करताना कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की फिक्स डिपॉझिट रिसीट ज्या व्यक्तीच्या नावाने असते त्यालाच बँक लोन सँक्शन करते, त्रस्त इस्माला लोन सँक्शन करत नाही.
या सर्व गोष्टी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहे. तसंच बँकेला आरोपीला कस्टडीमध्ये घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. त्यांनी नामको कोऑपरेटिव्ह बँक येथे स्वतः जावं, तिथल्याचे CCTV footage प्राप्त करावे आणि ते पैसे कोणी खाते खरे आहे का बरोबर आहे का, स्वाक्षऱ्या खऱ्या आहे का बरोबर आहे, हे बँक मॅनेजरकडून स्वतः सहनिशा करून घ्यावी. त्याच्यावर उत्तर देताना सरकारी वकिलांनी असं सांगितलं की याच्यात बँक मॅनेजर, बँकेचे कर्मचारी देखील आरोपी असू शकतात. तर ते आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही बँकेचे जे मॅनेजर आहे, बँकेचे जे स्टाफ कर्मचारी आहे यांच्याकडे जाऊन तुम्ही चौकशी करा, या आरोपीची त्यासाठी कस्टडीची गरज नाही.
सर, कोणता गुन्हा दाखल करण्यात आला ते?
त्यांनी 420, 467, 468, 471, आता BNSचे नवे सेक्शन आहे, हे जुने सेक्शन मी तुम्हाला सांगितले. हां,
Thank you sir.
पण आता वकील साहेब, की आपण ज्या म्हटलं त्या पद्धतीने त्यांचं म्हणणं असं आहे की जो सिराज अहमद आहे त्यानेच त्या 12 बेरोजगार तरुणांच्या नावावर अकाउंट ओपन करून त्याच्याकडेच त्याने त्याचे स्वतःचे चेकबुक, पासबुक आणि मोबाईल नंबर बी त्याने त्याच्याकडेच सगळे त्यांचे मोबाईल ठेवले. त्यामुळे जो SMS जो आहे तो यांनाच जात होता आणि यालाच ते ट्रान्झॅक्शन कळत होतं, असं त्या तरुणांचं म्हणणं.
हे बँकेच्या या फिर्यादीचं म्हणणं असं आहे. पण आम्ही असं सांगितलं की एक मनुष्य स्वतः 12 खाते कसे काय उघडू शकतो? एका बँकेमध्ये एकच अकाउंट एका व्यक्तीला उघडता येतो आणि बँक काही असं नाही का एकदम इझिली अकाउंट ओपन करणार आहे. बँक खाते उघडताना सुद्धा सगळे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून घेते आणि तेव्हाच अकाउंट उघडलं जातं. असं बँक असं ब्लाइंडली खातं उघडता येत नाही आणि एका व्यक्तीचं एका अकाउंटमध्ये एकच खातं असू शकतं.
हो हो, वेगवेगळ्या नावाने 12 अकाउंट ओपन केले 12 तरुणांच्या नावाने.
याला कसं, या सर्व गोष्टीसाठी मी तुम्हाला सांगितलं आधार कार्ड लागतो, ID proof लागतो, फोटो लागतात, स्पेसिफिक सिग्नेचर लागतात.
नाही नाही, सर, त्यांचं म्हणणं असं आहे का जेव्हा
फिर्यादीने तक्रार केली असती, इतके दिवस कोणी वाट बघितली नसती साहेब. एवढ्या मोठ्या रकमेचा अपहार होते, 14 कोटी काढले गेलेले आहे. एवढ्या मोठ्या पैशाचा जर अपहार झाला ना, अशा प्रकारे जर फसवणूक केली असती तो कोणी मनुष्य इतक्या वेळपर्यंत गप्प बसला नसता, त्याने ताबडतोब फिर्याद दिली असती.
आपण म्हणता 14 कोटी आणि किरीट सोमय्या म्हणतात 125 कोटी.
आणि हे सप्टेंबर ऑक्टोबरमधला हा ट्रान्झॅक्शन दाखवत आहे.
सर, आता याच्यातला एक शॉर्ट, जे आज फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता पोलिसांकडे, तुम्ही त्यांचे आरोपींचे वकील आहात सिराज अहमदचे, काय म्हणाल युक्तिवादमध्ये? आणि
आम्ही युक्तिवादमध्ये कोर्टाला हेच सांगितलं की आरोपीच्या कस्टडीची काही एक आवश्यकता नाही आहे, कारण की जे पोलिसांनी ज्या कारणासाठी पोलीस कस्टडी मागत आहे ते कुठलेही कारणं संयुक्तिक नाही आहे. कारण 12 लोकांचे खाते एका व्यक्तीला उघडता येत नाही. खाते उघडताना सगळ्या कागदपत्रांची शहानिशा, पूर्तता, ID proof, photo, specimen signature करावे लागतात. आणि बँकेत CCTV आहे, त्या CCTV footage अधिकाऱ्याला प्राप्त करून त्यावरून शहानिशा करता येते. त्या दिवशी काय तो हा कागदोपत्री गुन्हा आहे, त्यामुळे कागदपत्र पोलिसांनी पहिल्यांदा हस्तगत करावे, त्याची शहानिशा करावी, त्या सह्यासुद्धा हँडरायटिंग एक्सपर्टकडे पाठवावेत.
कागदोपत्री गुन्हा आहे.
आरोपीने स्वतः हजर झाला, पोलिसांनी अटक.
नाही, आरोपी स्वतः हजर झाला. आरोपीला माहीत पडलं की त्याच्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे, त्यापेक्षा उद्या पोलिसांना हे सांगायला नको की आरोपी पळत फिरत होता, म्हणून आम्ही काय केलं, स्वतः चितापीने पकडल्यानंतर पोलीस लागले तर बेनिफिट घेतात. आम्ही फार मोठा एक ट्रॅप रचला आणि शिताफीने आरोपीला पकडलं असं एक क्रेडिट घेत असतात. त्यामुळे आम्ही स्वतः अर्ज दिला कोर्टात आणि आरोपी स्वतः हजर होत आहोत. कोर्टाने त्यांना स्वतः हजर करून घेतलं आणि MCRमध्ये दिलं.
युक्तिवाद नंतर आता
तो कोर्टाने अजून ऑर्डर केलेली नाही आहे, अजून थोड्या वेळाने ती ऑर्डर होईल. PC किंवा मॅजिस्ट्रेट कस्टडीची जी काय ऑर्डर होईल, कोर्टाला जे योग्य वाटेल ती ऑर्डर कोर्ट करेल.
पोलिसांच्या वतीने काय बाजू मांडण्यात आली?
पोलिसांच्या बाजूने हेच आम्हाला तपास करायचा आहे, सखोल तपास करायचा आहे. 14 कोटी रुपये आम्हाला रिकव्हर करायचे आहे, सिम कार्ड हस्तगत करायचे, परराज्यात जायचं आहे, अजून कुठे गुंतवणूक झाली ते आहे, कुठे प्रॉपर्टी आहे आणि अजून घेतलेल्या आहे का, कुठे गुंतवणूक केलेली आहे का, या सर्वसाठी आम्हाला सखोल तपाससाठी आणि कोण कोण साक्षीदार आहे, साथीदार आहे, या सर्वांचा आम्हाला तपास करण्यासाठी त्यांनी 7 दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी केली होती.
ओके. आज आपण मालेगावात आला, त्या पोलीस मुलांची तक्रार आपण ऐकली आणि त्यांचं निवेदन आपण घेतलं. त्यानंतर आपण नाशिक मर्चंट बँकेत गेला आणि पोलीस स्टेशनला काय काय घडामोडी, काय म्हणाल, पुढे काय झालं याची?
125 कोटीचा वोट जिहाद घोटाळ्यात आता 2 आरोपींना अटक झाली आहे. एक सिराज मोहम्मद आणि दुसरा बँकेचा ब्रांच मॅनेजर. अजून मूळ मुद्दा जो आहे की हे 125 कोटी रुपये दिले कोणी, त्याचा शोध लावायला हवा. आणि सिराजनी 100 कोटी यातनं घेऊन दुसऱ्यांना पाठवून दिले आहेत, तर ते 100 कोटी कोणाकोणाकडे गेले या दोन्ही गोष्टीचा तपास लावायचं काम. मी पोलीस अधिकाऱ्यांना एक गोष्ट स्पष्ट केली, हा सिराज तो एक छोटा एजंट आहे. 175 गावातला 175 बँक ब्रांचेसमध्ये 2 लाख, 5 लाख, 25 लाख रुपये 7 राज्यांमध्ये, हे तो ह्याच्या मागे निश्चितपणे कुठली तरी मोठी संघटना आहे. त्यांना पैसा विदेशहून आला असेल आणि तो पैसा अरब देशातून वोट जिहादसाठी वापरण्यात येत आहे.
या संदर्भात पोलिसांशी आपण जो संपर्क साधला, काय पोलिसांनी काय सांगितलं, काय भूमिका त्यांची आणि बँकेवाल्यांची काय भूमिका?
पोलीस आता ह्या तपास आणि ॲक्शन उच्च पातळीवर होणार. मला खात्री आहे की केंद्र सरकारच्या मोठ्या मोठ्या एजन्सीमध्ये इन्कम टॅक्स असो, CBI असो, रिझर्व्ह बँक, ED या सगळ्यांचाही तपास आता जोरात सुरू झाला आहे. ॲक्शन पण होणार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.